कापू द्या जरा.
बदलत्या परिस्थितीत काही जुन्या प्रथा परंपरा विस्मृतीत गेल्या आहेत, कारण आपल्या अगोदरची पिढी एक एक करून आपल्यातून निघून चालली आहे. खरं तर तो काळ जगण्याचा सुवर्ण काळ होता. यातीलच एक परंपरा म्हणजे भांड्यांना कलई लावणे. सकाळी सकाळी कलईवाल्याचा आवाज चाळीत घुमायचा. त्या आवाजानं समस्त महिला वर्ग घराबाहेर पडत कलईवाल्याजवळ जमायच्या. किमतीची घासाघीस होऊन मग कलईवाल्याचे पाठीवरील बिऱ्हाड जमिनीवर उतरायचे. मग एक छोटासा खड्डा खोदला जायचा. त्यात मशीनचा पुढील भाग लुप्त होऊन त्यावर कोळसा पडला की कलईवाला हातानं चाकाची दांडी फिरवायचा. तोपर्यंत आजूबाजूला काही घरातून पितळी भांडी येऊन विराजमान होत. लहान मुलं ही गंमत आवडीनं न्याहाळत राहायची. कलईवाला कसली तरी तार भांड्यांवर अलगद फिरवायचा आणि त्या सरशी एका बोळ्यानं संपूर्ण भांड्यात चमक आणायचा. चाळीत गल्लीत अधूनमधून दिसणारं हे दृश्य आता कालबाह्य होत चाललंय. क्वचित शहरी वस्तीत एखादा कलईवाला दिसतो, पण शहरीकरणाशी एकरूप झालेल्या महिलांच्या ही बाब गावीही नसते. ग्रामीण भागात मात्र कलईवाला आढळून येतो, कारण गावखेड्यात अजूनही ही पद्धत कोणी विसरायला तयार नाही. सांसारिक स्त्रिया अजूनही भांड्याला कलई लावून घेतात. त्यात घर आणि तिचा संसार सुंदर करण्याचा प्रयत्न करते. इगतपुरी शहरात राजू म्हस्के या कलई व्यावसायिकानं ग्राहक नसल्याची खंत मांडली आहे.
माझं नाव आहे राजू सुभाष मस्के, राहणार गाव पंढरपूर. हां, यो तीन चार पिढीपासून धंदा आहे आमचा, पण आता धंदा सध्या राहिलाच नाही. लोक काही सगळी स्टीलचीच वापर लागल्यात, त्याच्यामुळं काही सरकारनं आम्हाला काही तर मदत करावं. हं, नंबर आमचा घ्या. करते कले कधी मी करतो. इस्टीलचा आता निघल्यापासून कलेचा धंदा बुडला. आता काय त्यात कुठं तर कवचित आहेत, आता काही लोक वापरतात, तर ते बोलवलं का तिथं जातो मी.
कवचित कुठंतरी कुठेतरी वापरतात.
कलईचा व्यवसाय काळाच्या ओघात लुप्त होत असल्यानं व्यावसायिकांची आर्थिक ओढाताण होत आहे. कारभारणीसोबत तो संसार ओढत आहे. सरकार काही मदत करेल का अशी वेडी आशा त्याच्या चेहऱ्यावर मात्र टिकून आहे. प्रतिनिधी राजू देवळेकरसह मनोहर गायकवाड, Disha News, इगतपुरी.